KNH News 24.
सर्वात मोठी बातमी, श्रीरामपुरात अवैध खत विक्रेत्याचा पर्दाफाश, शेतकऱ्याच्या शत्रूला कृषी विभागाचा दणका. श्रीरामपूर MIDCमध्ये कृषी विभागाने एका महाकारवाईत शेतकऱ्याच्या जीवाशी खेळणाऱ्या विषारी खताच्या अवैध धंद्याचा पर्दाफाश केला आहे. MIDC येथील कृषी समृद्धी क्रॉप सोल्युशनच्या गोदामावर टाकलेल्या धाडीत 2,82,000 रुपये किमतीचा प्रचंड अवैध खत आणि कीटकनाशकांचा साठा जप्त करण्यात आला. उपविभागीय कृषी अधिकारी प्रवीण गोसावी आणि जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक राहुल बाळासाहेब ढगे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. गोदामातील 395 खतगोण्या आणि मोठ्या प्रमाणात कीटकनाशके विक्रीसाठी सज्ज ठेवलेली आढळली. धक्कादायक म्हणजे गोदामाचा मालक योगेश नगरकर याच्याकडे या काळ्या धंद्यासाठी एकही अवैध वैध परवाना नव्हता. शेतकऱ्यांना निकृष्ट दर्जाची उत्पादने विकून फसवणूक होत असल्याचे निदर्शनास आल्याने कृषी विभागाने तात्काळ सदरचा साठा जप्त करत गोदाम सील करून खत नियंत्रक आदेश 1985 आणि अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955चे उल्लंघन केल्याप्रकरणी योगेश नगरकर याच्याविरुद्ध श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या कारवाईमुळे अवैध खत विक्रेत्यांना सज्जडदम बसला असून यापुढे अशा फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत कृषी विभागाने दिले आहे. KNH news 24साठी InayatAttar, Shrirampur.
कितीचा मुद्देमाल आहे आणि कशा प्रकारे पुढील कारवाई होणार आहे?
कृषी समृद्धी क्रॉप सोल्युशन लिमिटेडच्या मार्केटिंगचं लायसन नसल्यामुळे काल गुप्त माहिती मिळाली, त्यानुसार इथे छापा टाकण्यात आला आणि साधारणपणे 2,82,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. काल त्याच्यावर गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि त्यानुसार आज पंचनामा करून सील पण करण्यात आलेले आहे. पुढील कारवाई आता ती अधिक माहितीसाठी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना पण ते कळवलं जाईल.